जय शिवराय मित्रांनो, आज मी आपल्याला दाखवणार आहे शर्ट. तर शर्ट आपल्याकडे असे आहेत. शर्टामध्ये साईज आहे एम एल एक्सल आणि या चेक्समध्ये डबल एक्सल पण आहे आणि प्रिंटेडमध्ये पण डबल एक्सल पण आहे. त्याच्यामध्ये पण चार साईज आहे, एम एल एक्सल. तर हे शर्ट बघा आणि या शर्ट कॉटन लापरमध्ये शर्ट आहे. हे बघा, कॉटन लापरमध्ये आहे आणि याची शिलाई पण एकदम छान आहे. शिलाईची क्वालिटी पण छान आहे, बटनची क्वालिटी पण छान आहे. आणि हे शर्ट आपल्याला मिळणार आहे फक्त दोनशे रुपयाला एक. आणि तीन जर शर्ट घेतलं तर हे आपल्याला एकशे ऐंशी रुपयाला मिळणार आहे. म्हणजे पाचशे चाळीस रुपयाला हे तीन शर्ट आपल्याला मिळणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक याच्यात सहा कलर आहेत आणि साईज आहे चार, एम एल एक्सल. हे बघा, हा जो आहे ना हा पहिला कलर आहे. मी सर्व आपल्याला उघडून दाखवू नाही शकत कारण की व्हिडिओ खूप मोठा होते, त्याच्यामुळे आहे ना मी आपल्याला शॉर्टकटमध्ये दाखवतो. हे हे बघा, हे क्रीम कलरमध्ये आहे आणि हे कसं आहे माहीत आहे काय, चेक्समध्ये शर्ट आहे. याला ब्लॉक चेक्स म्हणतात. हे बघा, हा दुसरा कलर आहे, हा दुसरा कलर आहे. हे बघा, हा दुसरा कलर आहे. हे बघा, हा ग्रेमध्ये कलर आहे. हा तिसरा कलर आहे. हे बघा, आणि सगळे ब्लॉक चेक्समध्ये आहे. बघा, हा चौथा कलर आहे. हे बघा, हा पाचवा कलर आहे, हा सहावा कलर आहे. सर्व मी शर्ट आहे ना आपल्याला खोलून दाखवू नाही शकत. याची शिलाई एक नंबर आहे. शिलाई असं नाही बा काही हे नाही, शिलाई एकदम मस्त प्रॉपर शिलाई आहे. बटन पण एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि शर्ट पण चांगल्या क्वालिटीचे आहे. हे आपल्याला फक्त दोनशे रुपयात मिळणार आहे. एक जर घेतले तर दोनशे रुपयात, याच्यात चार साईज आहे. आणि तीन जर घेतले तर हे एक एकशे ऐंशी.